गेल्या काही दिवसापासून सातारा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. पावसामुळे कृष्णा नदीच्या पाण्यात वाढ झाली असून वाई शहर व परिसर इथं पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. धोम धरणातून एकूण सुमारे 14,500 क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या खालच्या भागात पाणी शिरले असून संबंधित भागातील नागरिकांना सुरक्षास्थळी हलवण्याचे कारवाई सुरू आहे. सदर परिस्थितीचा विचार करता प्रशासनामार्फत शहर व परिसर रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला असून सुरक्षेच्या दृष्टीने सर्व शाळा व महाविद्यालयांना तात्पुरती सुट्टी देण्यात आली आहे. नागरिकांनी अत्यावश्यक कारणाशिवाय बाहेर पडू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, स्थानिक प्रशासन व आपत्कालीन यंत्रणा यांच्याशी समन्वय साधावा असे आवाहन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून केले गेले आहे. आमचे वाई प्रतिनिधी अमीर बेलोसे यांनी पाठवलेले काही दृश्य आपण पाहूया. वाई तालुक्यातील धूम धरणाच्या पाण्याचा मोठा विसर्ग कृष्णा नदीमध्ये सोडण्यात आला असून काही मंदिरे पाण्याखाली गेले आहेत. अनेक गावांमध्ये पाणी शिरले आहे. नागरिकांनी सतर्क राहावे व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन सातारा तहसील कार्यालयातून केले गेले आहे.
वाई गणपती मंदिर बघा बुडलेले.